श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच दत्त जयंती जवळ येतच आहे. पण सर्व सज्ज झालो आहे ते गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी. या दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त आपण सर्व गुरुचरित्राचं पारायण करतच असतो. पण त्या गुरुचरित्र पारायणाचे काय नियम आहे आणि ते नियम का पाळले जातात आणि हे गुरुचरित्र पारायण कधी करावे, कसे करावे, त्याबद्दलच आपण आज माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात आधी गुरुचरित्राचं पारायण हे स्त्री पण करू शकते आणि पुरुष पण करू शकतात. आता त्याचे नियम काय? सर्वात आधी तर मांसाहार कडकडीत वर्ज्य. सातही दिवस मांसाहार करायचा नाही. दुसरं म्हणजे पारायणाचे सातही दिवस तुम्हाला कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जसा एखाद्या वैरागी जसं जीवन जगतो ना, तसं तुम्हाला हे सात दिवस तसं जीवन जगायचं आहे. तिसरं म्हणजे तुम्हाला कोणत्याही गादीवर, बेडवर न झोपायचं आहे. गादीवर आणि बेडवर झोपायचं नाही, तुम्हाला खाली झोपायचं आहे. म्हणजेच जमिनीवर एक चटई टाकायची आणि त्यावर झोपायचं आहे. त्यामागचं कारण म्हणजे आपण सांसारिक जीवनामध्ये नेहमी सुखसुविधी भोगत असतो, पण या सात दिवसामध्ये आपल्याला त्या सुखसोवी सुविधांचा त्याग करायचा असतो. दुसरं म्हणजे आपल्याला सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कांदा लसूण नसावा. आता तुम्ही म्हणाल कांदा लसूणच का नसावा? कारण कांदा लसूण ह्या आपल्यामधील क्रोध याला जागृत करतात. आपल्यामधील कामभावना वाढवण्यात या कांदा लसूण करत असतात. त्यामुळे कांदा लसूण वर्ज्य करायचं. या सातही का सात दिवसाच्या काळामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचं आणि सात्विक अन्न ग्रहण करायचं. आणि दुसरं म्हणजे की तुम्ही या सात दिवस म्हणजे पारायणाचा जो काळ असेल तेव्हा तुम्ही बाहेरचं खायचं नाही, म्हणजे परान्न वर्ज्य. आता तुम्हाला कळलं असेल परान्न म्हणजे काय, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. आपल्या घरामध्ये जे शिजलं आहे, जे आपण बनवलं आहे तेच अन्न खायचं, बाहेरचं खायचं नाही. बाहेरचं का खाऊ नये? कारण बाहेरचं म्हणजे अन्नानेच जास्त दोष लागतात आणि आपण एवढा छान असा पारायण करणार आहे, एवढी सात्विकता आपल्यामध्ये या पारा पारायणामुळे येणार आहे, त्यामुळे एवढी सात्विकता आपल्यामध्ये येणार आहे, त्यामुळे आपण बाहेरचं खाऊ नये, कारण आपल्याला दोष लावून घ्यायचे नाही आहार.
कारण बनवणारा कसा अन्न बनवतो हे आपल्याला माहीत नसतं, कोणती नकारात्मकता त्यामध्ये तो टाकतो ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण बाहेरचं खाणं टाळावंच. आता तुम्ही म्हणाल घरामध्ये काय अन्न घ्यायचं, तर घरामध्ये तुम्ही समजा तुम्ही पहिल्या दिवशी कडधान्य खाल, म्हणजे कडधान्यामध्ये तुम्ही कधी पहिल्या दिवशी भाकरी खाल तर सातही दिवस तुम्हाला भाकरी खावं लागेल. कधी पहिल्या दिवशी तुम्ही पोळी खाला तर सातही दिवस तुम्हाला पोळीच खावी लागेल. आता ग्रंथाचं वाचन कसं करावं? काही लोक या कारणामुळे ग्रंथाचं वाचन करत नाही की त्यांना असं मनामध्ये अशी भीती असते की याचं वाचन म्हणजे ह्या ग्रंथाचं वाचन फक्त आणि फक्त ब्रह्ममुहूर्तावरच करायचं, असं काही नसतं बरं का. ब्रह्ममुहूर्तावर यासाठी वाचन करतात की त्या का त्या काळामध्ये जास्त पॉझिटिव्हिटी असते, त्या काळामध्ये आपल्या सात्विक लहरी जास्त जागृत असतात आणि तो काळ म्हणजे साक्षात देवांचा काळ मानला जातो, त्यामुळे त्या काळामध्ये आपण वाचन करू शकतो. पण ज्यांना शक्य नाही होत त्या काळामध्ये वाचन करणं, तर त्यांनी नंतरही केलं तरी चालतं. असं नाही की ब्रह्ममुहूर्तावरच वाचन करावं. गुरुचरित्राचं पारायण सकाळी केलं तरी चालतं, पण ज्यांना शक्य होत नाही, काही कारणानं त्यांना सकाळी वाचणं शक्य होत नाही, त्यांनी संध्याकाळीसुद्धा वाचलं तरी चालतं. पण तुम्हाला सर्वांना एक सांगू इच्छिते की बारा ते साडेबारामध्ये ही सेवा किंवा हे पारायण करायचं नाही, कारण बारा ते साडेबारांमध्ये दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे आपण बारा ते साडेबारामध्ये कोणतीही सेवा करत नाही. मी खूप साध्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला आता सर्व लक्षात आलेलं असेल. ओके. आता तुम्हाला सांगते की गुरुचरित्राचं पारायण करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा असतो. सर्वात आधी संकल्प का करायचा असतो? कारण की आपण एवढ्या दिव्य अशा ग्रंथाचं पारायण करणार आहोत. संकल्प केल्यामुळे आपण त्या संकल्पामध्ये बांधील असतो, त्यामुळे आपल्याला जबाबदारी असते, म्हणून आपण संकल्प केलाच पाहिजे. आता संकल्प कसा करावा? तर संकल्प तुम्हाला एका हातामध्ये पाणी घ्यायचं आणि थोडेसे तांदूळ, हळद, कुंकू, एक फूल घ्यायचं आणि तुमचं नाव म्हणायचं, तुमचं गोत्र काय आहे ते सांगाय म्हणायचं आणि तुम्ही कशासाठी हे पारायण करत आहात ते बोलायचं, तुमची इच्छा बोलायची आणि प संकल्प करताना एवढंच म्हणायचं की करता आणि करिता तुम्हीच आहे, माझ्याकडून देवा हे दत्त महाराज किंवा स्वामी महाराज माझ्याकडून ही सेवा करून घ्या, करणारे तुम्हीच आहात असं म्हणायचं आणि संकल्प सोडायचा. प्लेटमध्ये ते तांदूळ आणि ते पाणी आपण संकल्प केलं होतं ते एका प्लेटमध्ये सोडायचं आणि ते पाणी तुळशीला न टाकता कोणत्याही झाडाला तुम्ही टाकून द्यायचं. आता तुम्हाला कळलं असेल संकल्प कसा करायचा.
संकल्प झाल्यानंतर छान अशी पारायणाची मांडणी करायची. आणि सुम तुम्हाला सर्वांना एक सांगू इच्छिते की गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो आपण कधीही उघडा ठेवत नाही. जसं आपण स्वामीचरित्र ग्रंथ हा उघडा ठेवतो तसा गुरुचरित्र ग्रंथ हा आपण उघडा ठेवू शकत नाही. त्याला कधीही एका कापडामध्ये झाकूनच ठेवावा. तुम्ही काळजी नक्की घ्या. हे बघा, तुम्हाला जे नियम सांगितले ते नियम तुम्ही आवर्जून पाळावे. आता हे नियम का बनवले गेले असतील बरं का? आपण संसारिक माणूस आहोत. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुख सुविधा अनुभवतच असतो. म्हणायला गेलं तर म्हणजे आपल्याला लक्झरी लाईफ जगायची सवय पडलेली असते. पण जेव्हा आपण सात दिवस गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा आपल्याला जे नियम सांगितले आपण जेव्हा त्याचं पालन करतो तेव्हा आपल्याला कळतं खरं सुख कशामध्ये आहे, खरा त्याग काय आहे, कसं आयुष्य त्या साधू पुरुषांनी कसं आयुष्य जगलं असेल तसं आयुष्य आपल्याला जगायचं आहे. आपल्याला त्याची किंमत कळायला लागते. अनेक लोक तर या भ्रमामुळे गुरुचरित्राचं पारायण करत नाही की त्याचे खूप भले मोठे नियम आहे. तर असं अजिबात नाही, खूप अवघड असे नियम नाही. जे नियम आहे ते साधे सोपे नियम आहे आणि ते आपण पाळलेच पाहिजे. तुम्ही जो एकदा गुरुचरित्राचं पारायण करतो तो आयुष्यभर गुरुचरित्राचं पारायण करतच राहतो. बघा, गुरुचरित्राचं पारायण करताना एखादा नियम तुमच्याकडून मोडला तर कधीही मनामध्ये असा वाईट विचार येऊ देऊ नका की देव तुम्हाला शिक्षा करेल किंवा देव तुम्हाला काहीतरी त्रास देईल. तसं अजिबात नाही. देव कोणालाही त्रास देत नाही. करता आणि करविता तोच आहे. सर्व तोच करतो आणि तोच करणार आहे. मनामध्ये कोणतीही भीती न बाळगता पारायणाला सुरुवात करा. आता जय दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त त्याचं औचित्य साधून तुम्ही या पारायणाला सुरुवात नक्की करू शकतात. तुम्हाला एक सांगते, गुरुचरित्राचा ग्रंथ हा स्वामीचरित्र सारामृत सारखा नाही. कारण स्वामीचरित्र सारामृत आपण नित्य तीन अध्याय वाचतो, पण गुरुचरित्राचं असं नाही. आपल्याला याचं पारायणच करावं लागतं. आता तुम्ही म्हणणार याचं पारायणच का करावं लागतं? कारण आपण आपण कसं आहे ना, आपण आज एक अध्याय वाचू, नंतर जाऊ दे माझ्याने होत नाही, उद्या वाचतो दोन अध्याय, परवा वाचेल असं म्हणतो. पण असं नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा खूप दिव्य ग्रंथ मानला गेला आहे. साक्षात दत्त गुरूंचा तो ग्रं ग्रंथ आहे.
आणि त्याचं असं नाही चालत की आज एक अध्याय वाचायचं, दोन अध्याय, त्याचं असं नाही. तो खूप पवित्र ग्रंथ आहे, त्यामुळे त्याचं पारायणच करावं लागतं. मग तुम्ही म्हणाल आता स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ दि पवित्र नाही का? अहो तसं नाही, तो पण पवित्र आहे, पण काही नियम लावले गेले आहे. गुरुमाऊलींनी काही नियम सांगितले आहे, त्याचं पालन आपल्याला करावंच लागतं आणि ते केलंच पाहिजे. आपण एवढा ग्रंथाचं वाचन करत आहोत तर पाल नियम पाळणे ही सुद्धा आपलीच जबाबदारी आहे ना. आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण नक्की करावं. आणि मला शाश्वती आहे की माझे सर्व स्वामी भक्त सज्ज झाले आहे ते गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी. कोण कोण गुरुचरित्राचं पारायण करणार आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.